नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
रामरस आयुर्वेदा चिकित्सालयात नाडी तज्ज्ञ वैद्य तपासणीवरून शंभर टक्के उपचार, डॉक्टर वाणी. नाशिक प्रतिनिधी पंकज जैन. रामरस आयुर्वेदा चिकित्सालय डॉक्टर वाणी नाडी तज्ज्ञ वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली पारंपरिक नाडी वेद पद्धतीद्वारे अनेक जटिल आजारांवर प्रभावी उपचार केले जात आहेत. या चिकित्सालयात नाडी वेद पद्धतीने आजाराचे निदान करून डायलिसिस व इंजेक्शन बंद केले जाते. मूळ कारणावर उपचार केले जातात. पुरुष, स्त्रिया तसेच लहान बालकांनाही विशेष सल्ला व उपचार दिले जातात. मधुमेह, मानसिक आजार, पाचनतंत्र विकार, मूळव्याध, वंध्यत्व यासारख्या अनेक आजारांवर नैसर्गिक व शास्त्रीय उपचार सुविधा उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे उपचाराने समाधान न झाल्यास पैसे परतीची हमी दिली जाते. कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम न करता केवळ आयुर्वेदिक पद्धतीने जीवन आनंदी बनवण्याचा नाडी तज्ज्ञ वैद्य डॉक्टर वाणी यांचा निर्धार आहे. तंबाखू, गुटखा, सिगारेट, दारू यांचा त्याग करा. जीवन वाचवा, जीवन आनंदी करा, योग्य उपचार घ्या, आरोग्य निरोगी ठेवा असा संस्थेतून संदेश दिला जातो व उपाय सांगितला जातो. एक वेळ अवश्य भेट द्या व खात्री पटल्यावर निर्णय घ्या. प्रथम फोन करून संपर्क साधा. ठिकाण पी सी एस सी व्यापारी संकुल, तळमजला, मोरया हॉस्पिटल व एल्प्रो मॉलजवळ, चिंचवड गाव, पुणे एकेचाळीस दहा तेहतीस व नाशिक त्रिमूर्ती चौक बेचाळीस वीस शून्य नऊ. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य शून्य चौऱ्याऐंशी चोपन्न अठ्ठ्याऐंशी आणि नव्याण्णव पंच्याहत्तर पंचेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस. नाडीवेदावर विश्वास ठेवा, आरोग्यदायी जीवन जगवा. डॉक्टर वाणी यांनी दिलेल्या माहितीनुसार व्हिडिओ पूर्ण पहा.
मध्ये आपलं स्वागत आहे. आता आम्ही आलेलो आहोत रामरस आयुर्वेदिक चिकित्सालयमध्ये.
बरं.
आपल्याला थोडी शॉर्टकटमध्ये तुमची अशी माहिती हवी आहे की आपण हा व्यवसाय जो आहे डॉक्टर आयुर्वेदिक दवाखाना किती वर्षापासून करत आहात?
माझी ही प्रॅक्टिस सदोतीस वर्षापासून आहे आणि माझं काम पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात चालते, चिंचवडगाव येथे एल्प्रो मॉलच्या शेजारी. आणि आता इथे एक वर्षापासून नाशिकमध्ये शाखा चालू केलेली आहे. आणि आमच्या कार्यपद्धती वैशिष्ट्य अशी आहेत, ज्या ठिकाणी सर्व डॉक्टर हात वर करतात, थांबून जातात आणि सांगतात यापुढे शक्य नाही, घरी येऊन सेवा करा अथवा या आजाराचं निदान होऊ शकत नाही किंवा याच्यावर उपचार होऊ शकत नाही. अशा ज्या पण त्रासदीत असलेले रुग्ण आहेत अशा त्रासदीत असलेल्या रुग्णांची मी सेवा करतो. अल्प वेळात अल्प खर्चात मी त्यांना बरे करतो आणि त्यांना जीवनदान देण्याचा माझ्याकडनं प्रकृतीच्या सहयोगाने प्रयत्न होतात आणि त्यामध्ये मला परिपूर्ण यश येतं. आजपर्यंत मी अपयशी झालेलो नाही आहे आणि हे सेवार्थ काम करत आहो म्हणून प्रकृती मला सहयोग करते. पैशांचा लोभ येथे नाही आहे. इथं जनहितार्थ, जनसेवार्थ, त्रासदीतून मुक्त करणे या विचाराने काम चालतं. म्हणून या ठिकाणी सक्सेस भरपूर आहेत. जिथे डॉक्टर थांबलेत अशा रुग्णांना सक्सेस आहे. सर्वप्रथम ज्या डॉक्टरांना मी रुग्णांना घेतच नाही शक्यतो. आणि व्यसनमुक्त करणे, रोगमुक्त करणे, मनाच्या मन त्रासदीतून मुक्त करणे अशा सर्व प्रकारचे उपचार आपल्याकडे होत असतात. आणि हे जे आपण उपचार करतो हे सर्व उपचार हा आयुर्वेदिकमधून आणि ॲक्युप्रेशर पद्धतीतून करतो आणि याच्यामध्ये वेळ आणि खर्च कमी लागतो. लोकांची जी धारणा झाली आहे लोकांमध्ये किंवा आयुर्वेदाचा गुण उशिरा येतो, पण या सर्व गोष्टीला मी खोटं पाडलेलं आहे. आयुर्वेदाचा गुण उशिरा येत नाही, तात्काळ येतो. पण त्याला कारण एक आहे, तुम्ही कोणत्या प्रमाणात कोणतं प्रॉडक्ट्स वापरतायत आणि कोणत्या क्वालिटीचं वापरतायत, गुण रूपरेषा त्याच्यावर आधारित असते, तुमच्या विचारांवर नाही. हलकं मटेरियल वापरलं तर गुण लवकरच येणार नाही, स नक्कीच ते घडू शकतं. पण जर प्रॉडक्ट चांगलं असेल, वस्तू चांगल्या वापरल्या असतील, त्यांचं मात्रा व्यवस्थित असेल, शुद्धीकरण चांगलं असेल तर गुण येणार नाही असं शक्य नाही आहे. ॲलोपॅथी तरी कधी कधी उशिरा गुण देते, पण आयुर्वेदा त्यापेक्षा तात्काळ गुण देतो. आणि हे दाखवलं आहे, कोरोना येऊन गेला, कोरोनाने जागृत जागृत जागतिक पातळीवर जागृत केलं आहे की भारत आणि भारताचा आयुर्वेदा किती मोठा आहे आणि आयुर्वेदाची ताकद काय आहे. तरी आज जर माणूस आपला जागृत होत नाही आहे, आयुर्वेदाकडे वळत नाही, ही एक मोठी खंतक गोष्ट आहे. आणि आता मी विनंती करतो आमच्या भारतवासियांना की आयुर्वेदाकडे या, कोणाकडेही जा पण आयुर्वेदाकडे जा. माझ्याकडे असा माझा आग्रह नाही आहे. प्रत्येक आयुर्वेदाचे डॉक्टर चांगले आहेत, त्यांच्या औषधी चांगल्या आहेत. फक्त कोणाची चाचणी चुकते, कोणाच्या औषध होण्याची प्रक्रिया चुकते, म्हणून कुठे गुण येत नाही. आला तर उशिरा येतो, आला तर पूर्ण येत नाही, कमी वेळ करता येतो. मी कोणालाही नाव ठेवू इच्छित नाही, कोणाला कमी लेखू इच्छित नाही, पण मात्रा चुकली तर मात्र सर्व काही चुकतं. या कारणास्तव मी सांगतो आयुर्वेदाकडे या आणि शक्य झाला तर माझ्याकडे नक्कीच या त्रासमुक्त होण्याकरता. माझं जे ठिकाण आहे त्रिमूर्ती चौकाजवळ जी एस टी भवनाच्या समोर mister D I Y mall जो आहे त्या मॉलच्या लाईनीत कोकण भवन आहे. डी आय वाय मॉल आणि कोकण भवनच्या मध्यभागामध्ये सेंटरलाच माझा दवाखाना आहे, रामरस आयुर्वेदा चिकित्सालय नावाने. आपण मी आपल्याला पुन्हा पुन्हा विनंती करतो, आयुर्वेदाकडे या, माझ्याकडे या, कुठेही जा, पण आयुर्वेदामध्ये लक्ष घाला. आयुर्वेदासारखं अमृत कुठेच नाही आहे आणि ॲलोपॅथीसारखं विष कुठेच नाही आहे. म्हणून विदेशी औषधी खाऊन, विष खाऊन विदेशींना मोठं करण्यापेक्षा आयुर्वेदा घेऊन निरोगी होऊन आपल्या देशाला मजबूत करावं, ही माझी तुम्हाला विनंती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.